तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या सेंटरिंगच्या अनेक ब्लॉगमध्ये. गेली 4 दिवस झालं आमचं काम बंद होतं, कारण की दिवाळीची सुट्टी पडलेली आणि दिवाळीची सुट्टी सगळ्यांना नसते, आम्हाला पण नसते. आणि आमचं काम हे तुम्हाला माहिती आहे, मी पहिल्या 2-3 ब्लॉगमध्ये दाखवलेलं की इथून मी एंट्री केलेली, त्यामध्ये दाखवलेलं. आणि आमच्या प्लेटांचं काम स्लॅब जवळजवळ पूर्ण कम्प्लिटली 100% पूर्ण झालेलं आहे. हे बघा, आज जायलासुद्धा जमत नाही. हे आमचं सगळं फिटिंग वगैरे पूर्ण स्लॅबचं झालेलं आहे. पूर्ण रूम वगैरे पॅकच केलेलं आहे, आज जाण्याजोगीसुद्धा जागा नाही. आणि तुम्हाला वरून दाखवतो मी काय काय झालं आहे, कसं कसं. चला, जिना वगैरे सगळं झालेलं आहे. हे जिन्याचं काम चालू आहे. काल आम्ही थोडं स्टील वगैरे बांधून घेतलेलं आहे. हे बघा, आज आमचं हे इकडचं स्टील ह्या रूमचं सगळं बांधून घेणार. आज संध्याकाळपर्यंत पूर्ण कंप्लीट होईल मला वाटतंय. हा व्हाईट कागद आणलेला आहे. आणि आज तुम्हाला दाखवतो मी आमचं स्लॅबवरती स्टील वगैरे कसं बांधलं जातं आणि कशी काय काय प्रोसेस असते ते दाखवतो मी तुम्हाला. हे स्टील कसं कसं काय काय केलं जातं यांचं दाखवतो मी तुम्हाला आज व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा. स्लॅब जोडण्यासाठी हे तारकट घेतलं जाते आणि ही वनकी, त्याला वनकी म्हणतात. हे मी आता तुम्हाला दाखवतो कसं कसं बांधायचं असते. चला, ही अशी तार घेतली जाते आणि वनकी आणि असं ह्याला पूर्ण फिट केलं जाते, आवळलं जाते. असंच पूर्ण ह्या जाळ्या बांधल्या जाते सगळ्या टोटल दाखवली तिकडे, ह्या सगळ्या अशा जाळ्या बांधल्या जातात. आणि आज आमचं हे सगळं पूर्ण होणार. 2 ते 3 राहिलेले आहेत खोल्या, ते आज आमचं एका दिवसात पूर्णच होणार. आता सकाळ झालेलं आहे आणि सकाळी 9 ते 6पर्यंत आमचं हे पूर्ण होणार. दाखवतो मी तुम्हाला, दाखवतो मी त्यानंतर पूर्ण झालं कसं कसं. ओके,
ते तू ते ते बदलूया ब्लेड त्या मशीनचा.
ते आण बघू मशीन.
जा मशीन त्यांना घेऊन येते मागे ठेवलंय.
हे राहू दे, हे बदल.
ए मागे ठेवलं मशीन घेऊन येते ते तर ते बघ.
हे मशीन ठेव, नंतर बघूया. हे मशीन आणखी.
असंच असंच परवा झालं, ते निघलं नाही आणि.